धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. सरकारने दिलेला दहा टक्के आरक्षण आम्हाला नकोय व त्या आरक्षण जास्त काळ टिकणार नाही, त्यामुळे रास्ता रोको आंदोलनाला यावेळी करण्यात आले. यावेळी आंदोलकांकडून सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजात प्रवेश करण्यात यावा अशा मागण्या केल्या जात आहे.
दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा अधिसूचनेची अंमलबजावणी कोण म्हणतं देणार नाही.
आज रास्ता रोको जालना रोड पेंडगाव शिवा क्रांती मराठा क्रांती चौकामध्ये चालू आहे आणि हा जो आमचा लढा आहे, कारण शासनाचे जे दहा टक्के जे फसवं आरक्षण दिलेलं आहे याच्यामध्ये मराठा समाजाचं फार नुकसान होणार आहे आणि हे आरक्षण पुन्हा टिकणारं नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा रस्ता रोको करण्याची डबल पुन्हा वेळ आलेली आहे. त्यामुळे आमची सरकारला आमच्या मराठा समाजाच्या वतीने एकच विनंती आहे की आम्हाला कुणबी सर्टिफिकेट देऊन आमचा साऱ्या मराठा समाजाचा ओबीसीमध्ये सरसकट समावेश करावा, एवढी आमची maharashtra शासनाला विनंती आहे. आणि जी आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जी शपथ घेतलेली आहे छत्रपती शिवरायांसमोर, त्यांनी त्या शपथेचं पालन करून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं, ही आमची मराठा समाजाच्या वतीनं maharashtra सरकारला आमची विनंती आहे.
रास्ता रोको याच्यासाठी आहे की सरकारनं दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर दिल्यामुळं आमच्या मराठा समाजाला ते मान्य नाही आणि आमचं ओबीसीमधून जे आरक्षण आहे पहिलंच ते आम्हाला भेटलं पाहिजे.
आता कुठं तुम्ही रास्ता रोको केलेला नाही?
आता सध्या आमचं पेंडगाव नॅशनल हायवे बावन्नवरती पेठपासून दहा किलोमीटर आहे.
परत मी राज्य सरकारला इशारा देणार आता.
आमची जी मागणी होती सगळे सोयरे ही तुम्ही डावलून दहा टक्के एक्स्ट्रा दुसरं पन्नास टक्क्याच्या पुढून देऊन दिलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे.
काय नेमकं कारण आहे?
आम्हाला ओबीसीमधूनच जे जुनं आरक्षण आहे आमचं तेच हवं आहे आम्हाला.
मग आता हे आंदोलनाचं हत्यार जे आहे किती दिवस तुम्ही असं ठेवणार आहे?
जोपर्यंत आमचे सगळे सोयरे मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही असेच आम्हा आरो आंदोलन चालू ठेवणार.
आम्ही जे सरकारने आम्हाला दहा टक्के फसवं आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही आणि ते कोर्टात टिकणारं पण नाही. त्याच्यामुळं आमची सरळ सर्व महाराष्ट्रातील मराठ्याची एकच मागणी आहे की जो वाशीमध्ये अध्यादेश काढलेला आहे त्याचा आ, आ, त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी आणि या जे महाराष्ट्रातले जे आंदोलकावर गुन्हे लावलेले आहेत हे हे सगळे काढून टाकण्यात यावे अशी ही सगळं मराठा समाजाची मागणी आहे. तुम्ही बघा, ज्यावेळेस या सरकारने फसवा अन दहा टक्के आरक्षण दिलं, तुम्ही चॅनलवाले तर तुम्ही सांगा की कुठंतरी ह्याचा आनंद व्यक्त करण्यात आला का? फक्त हे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि ह्यांनीच हे आनंद केला आहे. मराठा समाजामध्ये उलट रोष या सरकारच्या विरोधात निर्माण झालेला आहे. त्यामुळे माझी अशी म, विनंती आहे सरकारला की तुम्ही आणखी बी जे दहा टक्के दिले ज्याला नाही.